प्रभाग क्रमांक आठमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार Shraddharaje Bhosale आहेत, त्यांनी जोरदार प्रचार सुरू केलेला आहे. त्याचबरोबर दोन्हीही नगरसेवक पदाचे उमेदवार प्रतीक बांदेकर आहेत, सुकन्या टोपले आहेत, यांनीही प्रचार सुरू केला आहे. युवराजनी काय सांगाल, आज स्वतः पालकमंत्री नितेश राणे तुमच्या प्रचारासाठी, नगरसेवकांच्या प्रचारासाठी कॉर्नर बैठका घेताना दिसले, काय विश्वास व्यक्त करतो?
आज आमचे प्रिय पालकमंत्री नितेश राणेजी आले होते. त्यांच्या बरेपैकी आम्हाला सपोर्ट आहे, आशीर्वाद आहे आणि अ, ते आमच्या सौभाग्य आहे की अ, त्यांनी आम्हाला इतकी सपोर्ट दिला आहे. अ, आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सावंतवाडीसाठी खूप ब- चांगलं काम करू शकणार आणि तेच आमची आशा आहे.
प्रतीक, काय सांगशील, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला पण?
अ, खूप अ, खूप असा अनुभव चांगला आला आहे ह्या इलेक्शनचा, कारण लोकांना नवीन चेहऱ्यांची खूप आवश्यकता होती आणि लोक सांगतायत की अ, तुमच्यासारखे युवक राजकारणात आले पाहिजेत आणि मला नक्की विश्वास आहे की अ, येत्या दोन तारीखला लोक आम्हाला आशीर्वादरूपी मतदान करतील आणि नव्या पिढीला सावंतवाडी सोपवतील.
निश्चित. महिलांमध्ये जात असताना तुम्हाला कसा प्रतिसाद?
महिलांना आता आपल्या वरती केंद्र सरकारातून, राज्य सरकारातून ज्या योजना आलेल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोचवलेल्या आहेत आम्ही स्वतःहून आणि त्यामुळे त्यांचासुद्धा उत्स्फू उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला आहे. आणि महिलांनी कसं आम्हाला नवीन चेहरे असल्यामुळे जास्तीत जास्त आम्हाला साथ दिलेली आहे आणि आमच्याबरोबर ते आहेत. त्या नक्कीच आम्हाला दोन तारीखला मतदानाच्या रूपात आशीर्वाद देतील एवढा आम्हाला नक्की विश्वास आहे.